आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही न्यूज करा आणि बेल वर क्लिक कैलासवासी संतोष देशमुख व कैलासवासी सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सांगोला शहर कडकडीत बंद बीड मसाजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख व कैलासवासी सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्गुण हत्या करून संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत यातून संतापाची लाट उसळली आहे यामुळे या, या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आज सांगोला शहरातील महात्मा ज्योतिबा फुले चौक ते तहसील कचेरीवर सकल मराठा समाज सांगोला यांच्या वतीने भव्य मुखमोर्चा व सांगोला शहर बंद पाण्यात आलाय तसेच विविध ठिकाणी रस्ता रोको आंदोलनही करण्यात आलंय तसेच आज आठवडा बाजार असल्यामुळे भाजी मंडई जनावराची खरेदी विक्री व्यापारपेठ बंद ठेवून या बंदमध्ये सामील झाल्याचे चित्र दिसतंय यावेळी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सकल मराठा समाजाचे नेते काय म्हणाले ते पहा कला सचेत संतोष अण्णा देशमुख व ज्यांची कारागृहामध्ये हत्या झाली किंवा त्यांचा त्या चौकशी दरम्यान मृत्यू झाला असे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण सांगोला तालुका सकल मराठा समाज व बहुजन समाजाच्या वतीनं शहर व संपूर्ण तालुका आज बंद ठेवून या घटनेच्या तीव्रता जी आज ज्या पद्धतीनं त्यांची हत्या झाली त्यांची अगदी कातडी सोलण्यात आली त्यांना मृत्यूनंतर सुद्धा त्यांच्या शरीराची जी विठंबना करण्यात आली याच्या निषेधार्थ संपूर्ण सांगोला शहर तालुका पूर्णपणे कडकडीत बंद ठेवून आज महात्मा फुले चौक ते तहसील कार्यालय या ठिकाणी प्रचंड असा मोर्चा या ठिकाणी निघाला आणि माझी भगिनी शा देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला न्याय देण्यासाठी हा मोर्चा सांगोलाकरांच्या वतीनं संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं आयोजित केला होता त्या मोर्चाला व्यापारी बांधव असतील जनावरांचे व्यापारी असतील भाजीपाल्याचे मार्केट असेल तुमचे आराप असोसिएशन असेल व्यापारी असोसिएशन असेल या सर्वांनी प्रचंड असा प्रतिसाद देत आज आपण पाहिलं तर संपूर्ण तालुक्यातून कुठेही आपल्याला पाण्याची बाटली सुद्धा मिळणार अशी परिस्थिती झाली ही भावना ही, ही द्वेष हा राग फक्त आरोपींच्याच विरोधात नाही तर शासनकर्त्यांच्याही विरोधात आहे हा जर योग्य पद्धतीने योग्य वेळी न्याय झाला असता तर आज समाजाला न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागलं नसतं अशा पद्धतीची भावना घेऊन <coughs> आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे धनंजय मुंडे यांनी आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला त्यांनाही या गुन्ह्यामध्ये दोषी धरून त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन संपूर्ण सकल मराठा समाज व बहुजन समाज आज रस्त्यावर उतरलाय आणि <coughs> रस्त्यावर उतरत असताना संपूर्ण दिवसभर आज संपूर्ण सांगोला तालुका हा कडकडीत कड़ी बंद राहणार आहे